दंडवत प्रणाम. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. शुक्ल कृष्ण गती हेते जगत शाश्वते मते, एकया यतेनावर्ती मन्यया वर्तते पुन्हा. शुक्ल आणि कृष्ण अशा जगाच्या दोन गती सांगितलेल्या आहेत. तर शुक्ल प्रश्न शुक्ल पक्षात माणूस वारला तर तो पुन्हा हे पुनरावर्तीशील जगामध्ये येतो, लक्ष चौऱ्याऐंशी होण्यामध्ये पडतो. आणि जो शुक्ल प्रश्नामध्ये वारला, शुक्ल आणि कृष्ण असे दोन पक्ष आहेत. तर शुक्ल कृष्ण शुक्ल पक्षामध्ये माणूस जर वारला तर तो देवता प्राप्तीला जातो आणि कृष्ण पक्षात जो माणूस वारला तर तो पुन्हा ह्या लक्ष चौऱ्याऐंशीच्या योन्यात येऊन पडतो. तर आपल्या महाभारत काळामध्ये भीष्म पितामह होते. तर भीष्म पितामह हे ध्रुव देवतेचे फळी होते. तर त्या फळी असल्यामुळे ते फळियासह देवता खाली आली, देवता आणि ते ध्रुव आणि भीष्माच्या देहामध्ये दोघं जाऊन बसली. त्या त्या दोघांना भीष्माचा देह मिळाला. आणि मग आता मृत्यू तर येणारच, हा जे मृत्यू आहे, मृत्यू लोक आहे, तर इथं मृत्यू तर येणारच. पण त्या भीष्माला म्हणजे इच्छा मरण होतं, तो जेव्हा इच्छा करीन तेव्हा त्याला मरण येणार होतं, असं होतं. तर मग त्या इच्छा मरण असल्यामुळं तर तो जेव्हा शिरपंजरी पडले भीष्म, तर त्यांनी आपलं मरण स्वीकारलं नाही. कृष्ण पक्ष होता त्यावेळेस आणि दक्षिणायन होतं, त्यामुळं तर दक्षिणायनामध्ये त्याला मरायचं नव्हतं, त्याला उत्तरायणामध्ये मरायचं होतं आणि शुक्ल पक्षात मरायचं होतं. त्यामुळं ते थांबले आणि त्यांनी बरेच दिवस त्या सरपंचावर राहून आपलं कष्ट स सहन केले. आणि ज्यावेळेस मग धुमे शुक्ल शुक्ल म्हणजे कोणचं ला लागलं मग अग्निज्योतिर शुक्ल षण्मासा उत्तरायण. मग अग्नी म्हणजे पंधरवाडा कोणचा तर याचा आम उत पौर्णिमेचा पंधरवाडा आणि स काय अग्निज्योतिर शुक्ल आणि षण्मासा उत्तरायण. उत्तरायण लागलं आणि म्हणजे याचा पौर्णिमेचा पंधरवाडा आला आणि त्या पंधरवाड्यामध्ये दिवसा ते मृत्यू पावले आणि पुन्हा त्या ध्रुव ऋषीच्या धू देवतेच्या धूदेवतेच्या प्राप्तीला गेले. तर कारण तर जर ते कृष्ण पक्षात मेले असते, धुमोराती तथा कृष्ण षण्मासा दक्षिणायन, ते दक्षिणायमध्ये वारले असते आणि त्या दक्षिणायमध्ये वारले असते आणि सु कृष्ण पक्षात वारले असते, तर पुन्हा ते ह्या मनुष्य देहामध्ये आले असते आणि त्या धू देवतेच्या प्राप्तीला ते जाऊ शकले नसते. परंतु त्याला त्या धूदेवतेच्या प्राप्तीला जायचं होतं, तर मग त्यामुळं ते अग्निज्योतिर शुक्ल षण्मासा उत्तरायणम, अग्निज्योतिर शुक्ल षण्मासा उत्तरायण तत्र प्रयता गच्छन्ति ब्रह्म ब्रह्म विदोजना. म्हणून ते त्या शुक्ल प्रश्न पक्षात म्हणजे पौर्णिमेच्या पंधरवाड्यात वारले, उत्तरायणामध्ये वारले आणि त्या कुठं गेले, देवतेच्या प्राप्तीला गेले. तर त्याप्रमाणे प्र प्रत्येक माणसानं जर असं केलं, आपल्याला तसंच मरण येईन असं जर उत्तरायणामध्ये मरण पाहिजे आणि कृष्ण शुक्ल पक्षातच पाहिजे असा जर हट्ट आपण धरला तर आपण काही इच्छा मरणी आहेत का? आपल्याला इच्छा मरण नाही. आपल्याला जेव्हा नियतीच्या मताप्रमाणे आपलं मरण होत असतंय, आपलं मरण हे आपल्या इच्छेनं मरण येत नाही आपल्याला. तर त्यामुळं आपण तसा हट्ट धरणं का का चांगलं नाही. कारण श्रीकृष्ण महाराज म्हणले नाही ते सुक्ती पार्थ जानन योगी मुहेती कच्छन तस्मात् सर्वेषु कार्येषु योग योगयुक्तो भव अर्जुन. तो अर्जुना नैत्य सुक्ती पार्थ जानन योगी मुहेती कच्छन. आणि अर्जुना ह्या दोन गत्यांमध्ये च्या मोहामध्ये खरा योगी म्हणजे परमेश्वर चिंतन करणारा जो माणूस आहे तो याच्यात पडत नाही आणि त्याला काही चिंतन बी त्यांच्या गरज गरज नाही. तो शर्मा म्हणजे दक्षिणायतमध्ये मेला काय आणि उत्तरायमध्ये मेला काय, त्याला काहीच फरक पडत नाही. तो पर परमेश्वर प्राप्तीला जातो आणि तो ह्या सगळेच वेदाचं, यज्ञाचं, तपाचं उल्लंघन करून तो परमेश्वर प्राप्तीला जातो. तर काय म्हणले मग, वेदेषु यज्ञेषु तपस्सु चैव दानेषु यत् पुण्यफलं प्रतिष्ठम आतेति तत्सर्वमिदं विदित्वा योगी परमस्थानमुपेति चाद्यम. तर त्या योगी जो असतो त्याला न पुन्हा मनुष्य देहाने येण्याची इच्छा असते, न त्याला देवता प्राप्तीला जाण्याची इच्छा असते. त्याला एकच इच्छा असते, मला परमेश्वर प्राप्त व्हावा. म्हणून तो परमेश्वर प्राप्तीसाठी प्रयत्न करतो. त्याला कोण्याही पक्षात मेलं तर त्याला काही चिंता नाही. कारण श्रीकृष्ण महाराज म्हणजे अर्जुना नाही ते सुती पार्थ जानन योगी मुयती कच्छन तस्मात् सरीसु कालेसु योगयुक्तो भाव अर्जुना. तू त्याची चिंता करू नको, तू फक्त परमेश्वराचं चिंतन सतत कर. कारण परमेश्वराचं चिंतन करणारा माणूस वेदेसु वेदानं जे पुण्य मिळतंय, यज्ञेसु यज्ञानं जे पुण्य मिळतंय आणि तपसू तपसू तपानं जे प पुण्य मिळतंय आणि यज्ञेषु दानेषु तपस्सु चैव य तपस्सु चैव दानेषु यत् पुण्यफलं प्रतिष्ठम आतेति तत्सर्वमिदं विदित्वा योगी परमस्थान मुपेति चाद्यम. आणि मग हे सगळ्या तपाला तो उल्लंघन करून जातो. यज्ञाच्या यज्ञाच्या फळाला, दानाच्या फळाला, तपाच्या फळाला हा योगी उल्लंघन करून जातो आणि परमेश्वर प्राप्तीला जातो. म्हणून तो त्या शुक्ल कृष्ण मरण आलं काय आणि कृष्ण पक्षात मरण आलं काय याची चिंता तू करू नको. फक्त तू एकच कर, तू परमेश्वर चिंतन कर. म्हणून परमेश्वर चिंतन करणारा माणूस सर्वात श्रेष्ठ आहे असं श्रीकृष्ण महाराजांना इथं सांगितलं आलं आहे. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम. माय बाबा, ह्या चॅनलला तुम्ही जर नवे असताल तर कृपया सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब कर आपल्याला हजार पाहिजे, फक्त सहाशेच येतं आता आपल्याजवळ. त्यामुळं तुम्ही तुमचं तरी सबस्क्राईब करा, अशी शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम.